विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. daily current affairs यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. चालू घडामोडी प्रश्न क्रमांक 1, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने पहिली इंटरपोल सिल्वर नोटीस कोणाविरुद्ध जारी केली आहे? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पवन ठाकूर. यानंतर प्रश्न 2, ब्रुसेल्समध्ये दहशतवादी विरोधी भारत EU संयुक्त कार्यगटाच्या कोणत्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 15व्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. लक्षात घ्या, युरोपियन युनियन आणि भारताने त्यांच्या संबंधित दहशतवाद विरोधी धोरणांमधील महत्त्वाच्या प्रगतीबद्दल अपडेट शेअर केले आणि दहशतवादाविरुद्धच्या लढाईत महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. यामध्ये दहशतवाद्यांना निधी पुरवण्याविरुद्ध लढा देणे, ऑनलाईन कट्टरतावाद रोखणे, दहशतवाद्यांना आणि दहशतवादी संस्थांना नियुक्त करण्याबाबत देवाणघेवाण सुरू ठेवणे यासारख्या उपाययोजनांचा समावेश होता. प्रश्न 3, खालीलपैकी कोणाची ड्रग्समुक्त भारतासाठी नमो युवाधाव मोहिमेचे राष्ट्रीय राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मिलिंद सोमन यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणी 2025चा इटालियन ग्रँड प्रिक्स जिंकला आहे? तर तो खेळाडू आहे ऑप्शन क्रमांक डी, मॅक्स वर्स्टॅपन. यानंतर पुढील प्रश्न, 2025 वर्ल्ड यूथ स्क्रॅबल चॅम्पियनशिप जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला? तर तो भारतीय आहे ऑप्शन ए, माधव गोपाळ कामत. लक्षात घ्या, दिल्लीचा 14 वर्षीय माधव गोपाळ कामत हा जागतिक युवा स्क्रॅबल चॅम्पियनशिप जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे. या विजयामुळे तो जागतिक स्तरावर स्क्रॅबलचे मोठे विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे. प्रश्न 6, डिफरंट बट not लेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अनुपम खेर. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त पदभार कोणाकडे देण्यात आला आहे? तर तो देण्यात आला आहे ऑप्शन क्रमांक सी, आचार्य देवव्रत यांच्याकडे. पुढील प्रश्न, जगातील पहिली mRNA आधारित कर्करोग लस एंटरोमिक्स कोणत्या देशाने विकसित केली? तर ती केली आहे ऑप्शन क्रमांक डी, रशियाने. लक्षात घ्या, रशियाच्या National Medical Research Radiology Centre आणि Engelhardt Institute of Molecular Biology यांनी विकसित केलेली ही लस रोगप्रतिकारक शक्तीला कर्करोगाच्या पेशी ओळखणे आणि त्यांचा नाश करणे शिकवण्यासाठी mRNA तंत्रज्ञानाचा वापर करते. पुढील प्रश्न, जागतिक व्यवसाय नेतृत्वासाठी 2025चा कॅमल इंटरनॅशनल अवॉर्ड कोणी जिंकला आहे? तर हा जिंकला आहे ऑप्शन क्रमांक ए, युनस अहमद याने. लक्षात घ्या, त्यांच्या योगदानाची आणि व्यावसायिक नेतृत्वाची दखल घेत त्यांना या पुरस्कारासाठी निवडण्यात आले.
पुढील प्रश्न, आदी संस्कृती डिजिटल आदिवासी विद्यापीठ कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? योग्य उत्तर आहे आदिवासी व्यवहार मंत्रालय. लक्षात घ्या, या उपक्रमाचे उद्दिष्ट आदिवासी वारसा जतन करणे, समुदायांना सक्षम करणे आणि तंत्रज्ञान आणि परंपरा यांचे एकत्रीकरण करून शिक्षणाला प्रोत्साहन देणे आहे. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न आहे, 2026मधील G20 शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित केली जाईल? ब्राझील, दक्षिण आफ्रिका, अमेरिका की भारत? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. तसेच लक्षात घ्या, जर आपणाला चालू घडामोडी मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याकडे 6000+ प्रश्न आहेत, 100+ ऑनलाईन टेस्ट आहेत. तर डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. परचेस करण्याकरिता आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स या ठिकाणी परचेस करा. जेवढ्याही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहेत आणि याची जी व्हॅलिडिटी आहे ती आहे 1 वर्षांची. जे पुढील महिने आहे त्यांच्या चालू घडामोडी आणि ऑनलाईन टेस्ट याच पॅकेजमध्ये ॲड केल्या जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.